नऊ जानेवारी सोळाशे अठ्ठावन्न, पौष पौर्णिमा, शके पंधराशे एकोणऐंशी, संवत्सर हेमलंबी, शनिवार. माहुली किल्ला स्वराज्यात दाखल. महाराज याच वेळी kalyan bhiwandi कडे लक्ष ठेवून होते. आदिलशहाने मोगलांशी तह करून एका दगडात दोन पक्षी मारले होते. एकतर मोगली आक्रमणापासून आपली सुटका करून घेतली आणि दुसरीकडे मोगली संकट महाराजांवर ढकलून दिले. पण महाराज देखील कच्च्या गुरूचे चेले नव्हते. त्यांनी अतिशय खंबीरपणे ही परिस्थिती हाताळली. त्यांनी आपला मोर्चा कोकणकडे वळवला. kalyan बंदराजवळ दुर्गाडी किल्ल्याचं काम सुरू करून चौल बंदराचा ताबा घेतला आणि आजच्याच दिवशी मोक्याचा माहुली किल्ला महाराजांनी जिंकून स्वराज्यात जोडला.